नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात सप्टेंबर आणि ऑगस्ट या दोन महिन्यांमध्ये मिळून साधारणतः 40 लाख हेक्टरवरील शेती पिकं हे बाधित झाली आहेत. यामध्ये वादळी वारं, अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीचा समावेश आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळं शेतकऱ्यांचं सोयाबीन, कापूस, कांदा, मूग, उडीद, तूर, त्यासोबतच इतर भाजीपाला पिकं आणि फळपिकं, फळबागा या उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर आला आहे. आता त्यामध्येच राज्य सरकार मात्र दिवाळीच्या पूर्वीच शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी प्रयत्नशील असलं तरीही राज्य सरकारनं अजून मात्र ठोस निर्णय घेतलेला नाही आहे. आणि याबद्दलच राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी आज बोलताना सांगितलं की शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत देणं शक्य होईल. मग राज्य सरकार नेमकं कशाची वाट बघतंय, तातडीनं मदत का जाहीर करत नाही आणि राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या पिकांना फटका बसलाय, किती प्रमाणात फटका बसलाय याचीच माहिती आपण सविस्तर आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मागच्या 24 तासामध्ये जर का बघितलं तर जायकवाडी या धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू होता आणि त्यामुळे इतिहासात पहिल्यांदाच 3 लाख क्युसेकनं या धरणातनं पाण्याचा विसर्ग हा सुरू करण्यात आलेला होता. परंतु आत्ता मात्र दुपारी 3 वाजता जे अपडेट आलेले आहेत त्यानुसार जायकवाडी धरणातला पाण्याचा विसर्ग हा आता कमी करण्यात आलेला आहे. म्हणजेच आत्ता सध्या 1,88,000 क्युसेकनं या धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळं नदीच्या काठावरची जी काही गावं आहेत त्या गावांना एक प्रकारे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. परंतु आता मराठवाड्यातील बहुतांश भागातील पाऊस हा थांबलेला आहे, ओसरलेला आहे आणि त्यामुळे काहीसा दिलासा या भागातील नागरिकांना मिळतोय. दुसरीकडे येलदरी या धरणातनं सुद्धा पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आलेला होता, परंतु 3 वाजेपर्यंत आज येलदरी धरणातला पाण्याचा विसर्ग हा कमी करण्यात आलेला होता आणि त्यानुसार आत्ता जे काही अपडेट आलेले आहे त्यानुसार 29,500 क्युसेक्सनं या येलदरी धरणातनं पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातल्या धरणांची स्थिती ही नियंत्रणात आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्र हा एक महत्त्वाचा भाग आहे ज्यातनं पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर या भागातील धरणातनं सुरू होता. जायकवाडी धरणातला पाणीसाठा हा मोठ्या प्रमाणावर वाढत होता, परंतु या भागातली पूरस्थिती आता नियंत्रणात असल्याचं राज्य सरकारनं सांगितलेलं आहे आणि या संदर्भातला आढावाही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज म्हणजेच सोमवारी घेतलेला आहे आणि या संदर्भातली माहितीसुद्धा त्यांनी माध्यमांना दिली आहे. आता दुसरीकडे मूळ मुद्दा हा आहे की राज्यामध्ये एक एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नैसर्गिक आपत्ती ही आलेली आहे आणि या नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांचं शेती पिकं असेल, शेतजमीन असेल, पशुधन असेल, घरं असतील हे अक्षरशः उद्ध्वस्त झालेली आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे कित्येक स्वप्न त्यांचा चिखल झालेला आहे ह्या अतिवृष्टीच्या नैसर्गिक आपत्तीमुळे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की राज्य सरकारनं तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करून 50,000 रुपये हेक्टरी मदत ही शेतकऱ्यांना जाहीर करावी. परंतु राज्य सरकार मात्र आत्ता नाही तर दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्यांना ही मदत जमा करू असं सांगतंय. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांना या संदर्भातला प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यावरती ते बोलताना असं म्हणाले की पुढच्या 4-5 दिवसांमध्ये खरं तर 5 ऑक्टोबरपर्यंत जी काही पंचनाम्याची प्रक्रिया आहे, आढावा घेण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण होईल आणि त्यानंतर राज्य सरकार दिवाळीच्या आधीच शेतकऱ्यांना भरीव मदत ही देईल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जळगाव या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये भेट दिलेली होती, नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना असं आश्वासन दिलं की NDRFच्या निकषानुसार जास्तीत जास्त भरीव अशी मदत ही शेतकऱ्यांना केली जाईल. खरं तर राज्य सरकार आश्वासनं, घोषणा या पद्धतीनं देतच आलेलं आहे, शेतकऱ्यांचं नागरिकांचं सांत्वनसुद्धा करतंय, परंतु ठोस निर्णय हा घेतला जात नाहीये. आता राज्यामध्ये नुकसान किती झालेलं आहे, jilhanihaay त्यानुसार तालुकानिहाय नुकसान किती आहे, कोणत्या पिकांचं आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना किती प्रमाणात फटका बसलेला आहे, किती क्षेत्र हे बाधित झालेलं आहे याची माहिती आपण सविस्तर पद्धतीनं जाणून घेणार आहोत. सप्टेंबर महिन्यामध्ये एकूण 24 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये किती नुकसान झालेलं आहे ते आपण jilhanihaay समजून घेऊया या 24 जिल्ह्यांमधलं. तर पहिला जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळमधील वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीचा फटका बसला आणि त्यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, ऊस, फळपिकं, भाजीपाला पिकं ही उद्ध्वस्त झाली. यातनं जवळपास यवतमाळ जिल्ह्यामध्ये 1,37,568 हेक्टरवरील शेती पिकं ही बाधित झाली आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी, मोर्शी, चांदूर बाजार या तालुक्यांमध्ये कापूस, सोयाबीन, तूर या पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय आणि त्यामध्ये 2673 हेक्टरवरील पिकं बाधित झाली आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा, मानोरा ही दोन तालुके बाधित आहेत आणि यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर या पिकांना फटका बसला आहे. यामध्ये बाधित क्षेत्र आहे 38,541 हेक्टर. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बाधित तालुके आहेत मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा आणि यामध्ये बाधित पिकं आहेत कापूस, सोयाबीन, तूर, मका, ऊस आणि बाधित क्षेत्र आहे 64,682 हेक्टर. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर आणि राजा या तालुक्यांमध्ये भात, कापूस, सोयाबीन, तूर पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. साधारणतः 3630 हेक्टर क्षेत्र हे बाधित आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा या तालुक्यांना फटका बसला आहे. कापूस, सोयाबीन, तूर आणि इतर पिकं या क्षेत्रावरती बाधित झालेली आहेत. 22,960 हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सावनेर, काटोल, रामटेक, धारशिवनी, भिवापूर या तालुक्यांना फटका बसला आहे. त्यामध्ये बाधित पिकं आहेत भात, कापूस, सोयाबीन, तूर आणि भाजीपाला. तर बाधित क्षेत्र आहे 1016 हेक्टर. सोलापूर जिल्ह्यामध्ये बाधित तालुके आहेत दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंद्रुप, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. जवळपास संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, ऊस, कांदा, भाजीपाला आणि फळपिकांचा समावेश आहे. बाधित क्षेत्र 3,51,437 हेक्टरवरती पोहोचलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव या तालुक्यातील बाजरी, भाजीपाला, कांदा, मका, तूर, उडीद, सोयाबीन, भाजीपाला, फळपिकं ही बाधित झालेली आहेत आणि यामध्ये जवळपास 3,07,745 हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. लक्षात घ्या, ही जी काही आकडेवारी आहे ती आहे 27 सप्टेंबरपर्यंतची. 28 सप्टेंबर आणि 29 सप्टेंबर म्हणजे हा व्हिडिओ शूट करेपर्यंत यामध्ये आणखी वाढ झाल्याची शक्यतासुद्धा लक्षात घेतली पाहिजे. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालेलं आहे हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर या बाधित तालुक्यांमध्ये आणि बाधित पिकं आहेत बाजरी, भाजीपाला, कांदा, फळपिकं. त्यासोबतच यामध्ये 273 हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. सातारा जिल्ह्यात बाधित तालुके आहेत कोरेगाव, खटाव, माण. त्यासोबतच या भागामध्ये सोयाबीन, उडीद, मका, बाजरी, कांदा, भुईमूग, भाजीपाला, फळपिकं आणि इतर पिकांचं नुकसान झालेलं आहे. 320 हेक्टरवरती फटका बसलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये बाधित तालुके आहेत तासगाव, कवठे महांकाळ, शिराळा, विटा, आटपाडी, जत यासोबतच काही तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, तूर, इतर फळपिकं यांना फटका बसला आहे आणि यामध्ये बाधित क्षेत्र आहे 3535 हेक्टर. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, नांदगाव, सटाणा या तालुक्यांमध्ये सोयाबीन, कापूस, मका, बाजरी, कांदा, भुईमूग, फळपिकं आणि इतर पिकं बाधित झालेली आहेत. यामध्ये 14,035 हेक्टर पिकांना फटका बसला आहे. जळगाव बाधित तालुके आहेत मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर. बाधित पिकं आहेत कापूस, सोयाबीन, तूर, मका, ऊस, फळपिकं. यामध्ये बाधित क्षेत्र आहे 11,464 हेक्टर. धाराशिव या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे. यामध्ये उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परांडा या तालुक्यांमध्ये सोयाबीन, तूर, उडीद आणि इतर पिकांसह बाधित क्षेत्र 1,81,200 हेक्टरवरती पोहोचलेलं आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये देवणी, जळकोट हे बाधित तालुके आहेत. यामध्ये बाधित पिकं आहेत सोयाबीन, तूर, उडीद आणि इतर पिकं. बाधित क्षेत्र आहे 8,805 हेक्टर. परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर आणि इतर पिकं यांचा समावेश आहे आणि बाधित क्षेत्र हे 56,836 हेक्टरवरती पोहोचलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, सेनगाव, वसमत, औंढा नागनाथ यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर, फळपिकं आणि इतर पिकांचा समावेश आहे. बाधित क्षेत्र 9,500 हेक्टरवरती पोहोचलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तालुके आहेत बाधित छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, त्यासोबतच खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव आणि यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर, मूग, भाजीपाला, फळपिकं इत्यादी पिकांचा प्रामुख्याने समावेश आहे आणि बाधित क्षेत्र हे 1,66,226 हेक्टरवरती पोहोचलेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा हे तालुके बाधित आहेत आणि बाधित पिकं आहेत कापूस, सोयाबीन, तूर, मूग, भाजीपाला, फळपिकं. बाधित क्षेत्र हे जालना जिल्ह्यामध्ये 2,73,861 हेक्टरवरती पोहोचलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, परळी, वडवणी, केज या तालुक्यांमध्ये कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, बाजरी, भुईमूग, मका, ऊस, कांदा, भाजीपाला, फळं आणि त्यासोबतच फळपिकं ही बाधित आहेत आणि बाधित क्षेत्र हे 5,71,100 हेक्टरवरती पोहोचलेलं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मानगाव, सुपाली, त्यासोबतच म्हासाळा या तालुक्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. बाधित पिकं आहेत भात आणि यामध्ये 24 हेक्टरवरती नुकसान झालेलं आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली, चिपळूण, गुहागर ही 3 तालुके बाधित आहेत. भात आणि नाचणी या पिकांचं नुकसान झालं आहे आणि त्यामध्ये बाधित क्षेत्र आहे 35 हेक्टर. ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड, भिवंडी, शहापूर या तालुक्यांना फटका बसला आहे आणि यामध्ये भाजीपाला पिकं आणि इतर पिकांचा समावेश आहे. बाधित क्षेत्र हे 5 हेक्टरवरती आहे. तर अशा प्रकारे सप्टेंबर महिन्यामध्ये या 24 जिल्ह्यांना हा अतिवृष्टीचा, वादळी वाऱ्याचा आणि त्यासोबतच पूरस्थितीचा फटका बसलेला आहे आणि त्यामुळे 22 लाख हेक्टरवरती, साधारणतः 21 ते 22 लाख हेक्टरवरती आकडा हा बाधित क्षेत्राचा पोहोचलेला आहे सप्टेंबर महिन्यामधला. आणि त्याच्या आधीसुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान आपल्याकडे झालेलं होतं, तर त्याचाही आकडा मोठ्या प्रमाणावरती पोहोचलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा हंगाम, खरीप हंगाम हा जवळपास त्यांच्या हातातनं निसटून गेलेला आहे, कारण की या शेती पिकांचा एक दाणासुद्धा हाती लागणार नाही आहे अशी अवस्था आहे. त्यामुळे राज्य सरकारनं तातडीनं हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना बाधित देऊन त्यासोबतच ओला दुष्काळ राज्यात जाहीर करावा अशी मागणी केली जाते. पण मुख्यमंत्री म्हणतात की ओला दुष्काळ ही बोली टर्म आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांना कुठलीही गोष्ट मागितली की ते त्यावरती एक तर अभ्यास समिती काम करते, त्याच्यावरती विचार करून निर्णय घेतला जाईल, अशा पद्धतीची उत्तरं देण्याकडे त्यांचा जास्त भर आहे, परंतु ठोस निर्णय हा घेतला जात नाही मुख्यमंत्र्यांकडून. आपण ते कर्जमाफीच्या अनुषंगानं सुद्धा अनुभवतोय. आता सुद्धा अतिवृष्टीग्रस्त बाधित शेतकरी जे आहेत त्यांना सुद्धा मदत देताना राज्य सरकार आखडता हात घेताना दिसतंय आणि या संदर्भात सगळा निर्णय झाल्यानंतरच निर्णय घेऊ अशा पद्धतीची जी काही एक चाल किंवा कारण पुढे केलं जातंय त्याला खरं तर शेतकऱ्यांमधनं मोठ्या प्रमाणात विरोध आहे, संताप आहे. त्याबद्दल राज्य सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही मदत द्यावी. अर्थात त्यामध्ये केंद्र सरकारची सुद्धा मदत घ्यावी, राज्य सरकारनेही मदत करावी, अशा प्रकारे राज्य सरकारनं भरीव तरतूद ही शेतकऱ्यांसाठी करावी अशीच एकूण मागणी आहे. आता तुम्हाला काय वाटतंय, राज्य सरकार हा सगळा आकडा जो आहे तो आल्यानंतर तरी तातडीनं शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देईल का? तुमचा जो काही अनुभव आहे, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.